थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता शोभा ही वसंतरावांच्या घरी आलेली असते आणि ती आता मनूच्या लग्नाची मागणी करते. तेव्हा आता वसंतराव आता शोभावर खूपच चिडतात आणि ते म्हणतात, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीची तुला मागणी करण्यासाठी आणि तुझ्या ड्रायव्हर मुलासाठी मी माझ्या मनूचा हात बिलकुल देणार नाही. तुझी लायकी नाही आहे की माझ्या माझ्या मुलीचा हात तुझ्या ड्रायव्हर मुलाला देईल म्हणून मी. असं म्हणून आता शोभा इकडे खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते, एवढ्या पैशाचा माज बरा नाही आहे वसंतराव, आणि आजपर्यंत आम्ही तुझ्यासाठी किती काय केलेलं आहे आणि तुमच्यासाठी आम्ही गरिबातून तुम्हाला समोर नेलं आणि आम्ही तुमच्या पडत्या स्थळीसुद्धा आम्ही तुमची साथ दिली आणि तुम्ही जेव्हा दुःखामध्ये होतो तेव्हासुद्धा आम्ही तुमच्या दुःखामध्ये सहभागी होतो आणि सर्व पैशा आदल्याने आम्ही तुम्हाला मदत केली आणि आज जेव्हा आम्ही तुम्हाला तुम्हाला तुमची मुलगी मागत आहोत तेव्हा तुम्ही आता मला नकार देत आहे आणि तुम्हाला तुम्ही माझी जे तुम्ही इन्सल्ट केलेली आहे ते आता मी कधीच विसरणार नाही आणि या बेइज्जतीचा मी तुम्हाला नक्कीच तुम्ही बदला घेणार आणि असं सुद्धा ती आता म्हणत असते आणि तिला आता खूपच राग येऊन गेलेला असते आणि शोभा आता खूपच वसंतरावांना ती बोलत असते. तेव्हा आता वसंतराव म्हणते की माझी मुलगी माझी ताट मान आहे आणि माझ्या मुलीने माझी मान उंच केलेली आहे आणि मी तुझ्या ड्रायव्हर मुलासाठी माझ्या मुलीचा हात हा कधी तुझ्या हातात देणार नाही, असं आता वसंतरावाने म्हटलेलं असते. आता इकडे आता शोभाला खूपच राग आलेला असते आणि शोभाने जे काही शगुन आलेला असतो ते ती त्याच्यावर लात देते आणि ते खाली पाडून टाकते आणि तिच्या हातामध्ये एक नाणं असते आणि तो नाणं आता ती मनूकडे फेकते आणि म्हणते की मी या घराला श्राप देते आणि तुमच्या मुलीला श्राप देते की तुमची मुलगी ज्याही घरात जाणार त्या घराला कधीच तिच्या डोळ्यामध्ये नेहमी आसूच येणार आणि नेहमी ती रडतच राहणार, असं मी तुमच्या मुलीला श्राप देते. असा श्राप आता आता शोभाने आता वसंतरावांसमोर मनूला दिलेला असतो. आता इकडे मनूसुद्धा शोभाकडे एकसारखी बघतच असते आणि शोभा आता घरातून निघून चालली जाते. आता इकडे दुसऱ्या दिवशी आता वसंतराव आता मनूचा दिलेलं सर्टिफिकेट बघते आणि सर्टिफिकेट बघून आता वसंतराव म्हणते की हे सर्टिफिकेट भिंतीवर लागलेलं पाहिजे. उद्या मी मुंबईला जाणार आहो आणि हे तेव्हा तिकडून मी काचेची फ्रेम करून आणतो यावर आणि ते आपण भिंतीवर लावू. म्हणजेच येणाऱ्या जाणाऱ्या जे काही कोणी तुझ्यासाठी स्थळ आणेल त्यांना हे कळलेलं पाहिजे की त्यांना असं तसं स्थळ ते तुला मागणार नाही आणि ते तुझ्यासाठी चांगलं स्थळ आलं पाहिजे. आणि या भिंतीवरचा फोटो पाहून कोणाचीही असं लायकी राहणार नाही तुला असं कोणीही मागण्यासाठी, असं आता वसंतराव म्हणते. म्हणून म्हणते की मी आता काचेची फ्रेम आणून भिंतीवर हा सर्टिफिकेट लावणार. आता वसंतराव म्हणतात की यासाठी गायत्री मॅडमची सही लागेल आणि ते सही घेण्यासाठी मी आता जाऊ का त्यांच्या घरी? तेव्हा आता मनूला ते म्हणतात की मनू, तू जाशील का गायत्री मॅडमची यावर सही घेण्यासाठी? तेव्हा आता मनू आता हो म्हणते आणि आता दुसऱ्या दिवशी आता आता वसंतराव जेव्हा मुंबईला जात असतात तेव्हा ते रस्त्यावर आता जाताना ते मनूला म्हणते की चल, मी रस्त्यावर तुला सोडतो आणि तुला गायत्री मॅडमच्या घराजवळ आणि मी तिकडून निघून जाईल. तेव्हा आता मनू हो म्हणते आणि आता ती आता म्हणते मग वसंतरावांना, बाबा आता इथपर्यंत ठीक आहे आणि मी इथून जाते आणि तुम्ही निघा आता. तेव्हा आता वसंतराव चालले जातात. आता घराजवळ सोडल्याच्या नंतर आता मनू आता जेव्हा तेजसच्या घरी आल्याच्यानंतर आता तेजसच्या घरी गायत्री मॅडम नसते आणि आता गायत्री मॅडम तिथे नसल्याच्या नंतर आता तिथे गायत्री मॅडमची बहीण असते आणि आता ती मनू आता तिला विचारते, गायत्री मॅडम घरी आहेत का? तेव्हा आता तिची बहीण म्हणते की नाही, गायत्री घरी नाही आहे आणि ती ऑफिसमध्ये आहे. तेव्हा आता ती म्हणते की मी जाऊ का त्यांच्या ऑफिसमध्ये? तुम्ही मला त्यांचा ऑफिसचा ॲड्रेस द्याल का? तेव्हा आता काका काकू त्यांना म्हणजेच तेजसचे आईवडील आता मनूला घरात घेतात आणि तिला म्हणतात की ये गं, घरात ये. तेव्हा आता मनू घरात येऊन बसते. तेव्हा आता आता तेजसची आई मनूला तिने बनवलेले छान असे लाडू तिला देते आणि आता ते मनूला ते लाडू खूपच आवडते म्हणून ते लाडू तीन आता मनू हे खाऊन घेते. आता इकडे आता मनूची लाडू खाताना नजर तिची त्या भिंतीवरच्या फोटोवर जाते आणि ती म्हणते, हे दिनकर प्रभू म्हणजे स्वातंत्र्यवीर दिनकर प्रभू हे आहेत ना? तेव्हा आता तेजसचे आईवडील म्हणतात की हो, हा त्यांचाच फोटो आहे. आणि ती आता मनू म्हणते की मी एवढ्या मोठ्या घरी आलेली आहे, म्हणजे हे स्वातंत्र्यवीर दिनकर प्रभू आहे आणि हे त्यांचं घर आहे आणि माझं तर भाग्यच उघडलं, असं आता मनू आता म्हणत असते. आणि गायत्री मॅडमचेसुद्धा हे घर आहे आणि मला तर बिलकुलच माहीत नव्हतं, असं सुद्धा आता ती म्हणते, म्हणजे मी किती मोठ्या घरी आलेली आहे. तेव्हा आता इकडे आता आता मनू आता म्हणते की मी आता ऑफिसमध्ये जाते, तुम्ही मला त्यांचा ॲड्रेस द्या. तेव्हा आता गायत्री मॅडमचा आता ॲड्रेस ही तिची बहीण देऊन टाकते. आता इकडे आता आता वसंतराव आता मुंबईला गेलेले असताना ते एका कारच्या दुकानामध्ये ते त्यांना कार खरेदी करायची असते. तेव्हा आता कार खरेदी करण्यासाठी ती तेजससुद्धा आलेला असतो आपल्या मित्राला भेटण्यासाठी आणि तेजस आता आता मित्राला म्हणत असतो, अरे मला तू सध्याचे 2 लाख रुपये उधार दे. तेव्हा आता तेजसचा मित्र आता त्याला म्हणत असतो की मी तुला पैसे कुठून देऊ रे एवढे मोठे, आणि तू तर काही कामधंदाही करत नाही, तर कामधंदा तरी कर तू. तर आता तेजस त्याला म्हणत असतो की नाही, मला 20-25 हजाराची नोकरी मला करायची नाही आहे, मला तर बिझनेस करायचा आहे आणि 20-25 हजाराने काय होणार होणार माझं, आणि मी तर बिझनेसच करणार, तू मला 2 लाख रुपये दे. तेव्हा तर त्याचा मित्र त्याला म्हणतो की माझ्याजवळ पैसे बिलकुल नाही आहे. तेव्हा आता मनूचे वडील म्हणजेच वसंतरावसुद्धा तिथेच आलेले असतात. आता ते एका कारला हात लावतात तेव्हा तिथला एक व्यक्ती आता वसंतरावांना म्हणते की तुम्ही कारला हात लावू नका आणि तुमची हिंमतच कशी झाली कारला हात लावण्याची. तेव्हा आता वसंतराव म्हणतात, केवढ्याची आहे ही कार? तेव्हा आता म्हणते की 30 लाख रुपयाची आहे ही कार, तुम्ही खरेदी करू शकता का? तेव्हा आता वसंतराव त्याला म्हणतात की केली खरेदी. आता तिथले सर्व लोक आता वसंतरावांकडे बघतच असतात आणि म्हणतात की 30 लाख रुपयाची कार ही यांनी खरेदी केली.
तेव्हा आता इकडे आता तेजससुद्धा आता वसंतरावांकडे बघतच असतो आणि तो आपल्या मित्राला म्हणतो की ह्या माणसाने 30 लाख रुपयाची कार खरेदी केली म्हणजे केवढा मोठा माणूस असेल हा. तेव्हा आता माझी मदतसुद्धा आता हा माणूसच करू शकणार आणि हाच मला 2 लाख रुपयेसुद्धा देऊ शकणार, असं आता तेजस आपल्या मित्राला म्हणत असतो. आणि आता तेजस म्हणतो की मला काही ना काही करून ह्या माणसाला आपल्या आटोक्यात आणावं लागेल आणि याच्याकडून मला 2 लाख रुपयेसुद्धा घ्यावं लागेल, असं आता तो आपल्या मित्राला म्हणत असतो. आता इकडे आता मनू आता इकडे गायत्री मॅडमच्या ऑफिसमध्ये आलेली असते. आता गायत्री मॅडमच्या ऑफिसमध्ये आल्यावर गायत्री आता तिला बघते आणि म्हणते की तुझी हिंमतच कशी झाली इथे माझ्या ऑफिसमध्ये यायची. तेव्हा आता मनू आता तिला म्हणते, मॅडम, मी या माझ्या सर्टिफिकेटवर तुमची साईन घेण्यासाठी आलेली आहे. तेव्हा आता ती तिला म्हणते की मला साईन बिलकुल तुला द्यायची नाही आहे आणि माझ्यासमोर कोणी जाणार हे सुद्धा मला बघायचं नाही आहे आणि या स्टुडंट ऑफ the इयरमध्ये मी सगळ्यासमोर राहणार आणि माझ्यासमोर जाण्याची आजपर्यंत कोणाचीच हिंमत झालेली नाही आहे. तेव्हा आता मनू आता तिला म्हणते की मॅडम, तुम्ही प्लीज मला सही द्या, असं ती तिला म्हणते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता गायत्री ही मनूच्या सर्टिफिकेटवर तिला साईन देणार का? आणि इकडे तेजस हा वसंतरावांना आता 2 लाख रुपये घेण्यासाठी कसं काय त्याला आपल्या आटोक्यात आणणार, हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा थोडं तुझं आणि थोडं माझं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.